मोठ्या स्वरूपात बघण्यास मिळते.
अक्षयजी, विमा कंपन्यांनी या जीएसटी सवलतीचा फायदा ग्राहकांपर्यंत संपूर्णपणे पोहोचवण्यासाठी काय करायला हवं, तसं होतंय का? आणि सरकारने विमा कंपन्यांना ग्राहकांना परिपूर्ण लाभ देण्याचे निर्देश दिले आहेत, हे तर यातून स्पष्टपणे आपल्याला दिसतंय.
बरोबर. हा एक फार मोठा प्रश्न आहे की जो काही फायदा विमा कंपन्यांना होतोय जीएसटीची रक्कम 18पासून 0 केल्यावरती, तर अशी गव्हर्नमेंटची आणि शासनाचं निर्देशन आहे की ते संपूर्ण जो फायदा आहे तो अंतिम ग्राहकापर्यंत पोहोचला पाहिजे. तर मला एक छोटंसं उदाहरण इथे मी सांगू शकतो की समजा कंपन्यांचा आधीचा खर्च होता 1000 रुपये, त्यावरती एजंटची म्हणा किंवा इतर काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च म्हणा, त्यावरती 18% जीएसटी त्यांनी भरलेला आहे, तर ती रक्कम झाली 180 रुपये. आणि तो सगळा खर्च झाल्यानंतर जी प्रीमियमची रक्कम ठरते, विम्याची रक्कम जी ठरते ती समजा असेल 2000 रुपये, तर अंतिम ग्राहक जो होता तो सुरुवातीला 2000वरती 18% म्हणजे 3600 रुपये विमा कंपन्यांना देत होता. आता विमा कंपन्यांचा उद्देश काय होता की 3600 मधून जे 1800 रुपये त्यांनी ऑलरेडी या एजंटला किंवा जे इतर खर्चांसाठी खर्च केलेले आहेत त्याची वजावट मिळून त्यांना 1800 रुपये गव्हर्नमेंटला जमा करायचे होते. आत्ताच्या परिस्थितीमध्ये असं झालेलं आहे की 1000 रुपयाचा जो खर्च होता त्यावरती 1800 रुपये हे त्यांनी खर्च केले. आता 2000 रुपयाच्या प्रीमियमवरती जे 3600 त्यांना मिळत होते ते आता मिळणार नाहीत, कारण 0 जीएसटी झालेला आहे. मग हा जो 1800 रुपयाचा खर्च केला, त्या 1000वरती 180 रुपयाचा जो खर्च केला तो त्यांना वजावट मिळणार नाही. त्यामुळे असं होतंय की 2000चा प्रीमियम त्यावरती 1000 रुपयाचा खर्च प्लस 180 रुपयाचा जीएसटी 18% मग 2000 वजा 1180 अशी त्यांची रक्कम होते. त्यामुळे असं दिसून येतं की विमा कंपन्यांचा जो 1000वरती 1000चा फायदा होता तो आता कमी होऊन 180 रुपयांनी कमी झालेला आहे. आता जर हे त्याचप्रमाणे पुढे चालवायचं असेल तर 1000 रुपये अधिक 180 त्याच्यावरचा जीएसटी अधिक विमा कंपन्यांचं प्रॉफिट जे आपण 1000 रुपये अंदाज धरून चाललो होतो, म्हणजे 2360च्या ऐवजी 2180 अशी रक्कम जर ठेवली तर विमा कंपन्यांचंही नुकसान होणार नाही आणि अंतिम ग्राहक जे आहेत त्यांनाही पूर्ण फायदा मिळू शकेल, असं एक हे कॅल्क्युलेशन आपण सांगू शकतो या दृष्टीने.
म्हणजे एकूणच विमा कंपन्यांचं नुकसान होता कामा नये, पण त्याचवेळी मात्र सर्वसामान्य जो ग्राहक आहे त्याला आरोग्याचं विमा कवच मिळावं या हेतूनं ही सगळी व्यवस्था झालेली आपल्याला एकूण दिसून येते का?
हो, नक्कीच. बऱ्याच शासनांनी असं विमा कंपन्यांना ऑलरेडी निर्देशक दिलेले आहेत की जो काही तुमचा फायदा आहे तो तुम्ही पूर्णच्या पूर्ण ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा आहे. आता ह्याच्यात असं बघायला गेलं तर सर्वात महत्त्वाचा उद्देश जो आहे की जास्तीत जास्त लोकांना आरोग्याचा फायदा मिळावा. आणि याच अनुषंगाने जर तुम्ही पाहायला गेलात तर तीन दर होते, 5%, सॉरी, चार दर होते, 5%, 12%, 18% आणि 28%. आता जे नवीन धोरण आलं आहे 22 सप्टेंबरपासून, तर त्याच्यात असं केलेलं आहे की 12%मधले जे प्रोडक्ट होते, ज्या वस्तू होत्या किंवा सेवा होत्या, त्याचं बायफर्केशन करून काही गोष्टी 18%मध्ये टाकल्या गेलेल्या आहेत, काही गोष्टी 5%मध्ये टाकल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर 28%मधल्या बऱ्याच गोष्टी 18%मध्ये समाविष्ट झाल्यात आणि काही क्वचित गोष्टी ज्याला आपण लक्झरी टॅक्स किंवा सिन टॅक्स असं म्हणतो ते 40%मध्ये समाविष्ट केलेलं आहे. तर आता जे दोन बेसिक टॅक्स रेट उरले ते 5% आणि 18% उरलेत. त्याचबरोबर जर कॅन्सरचे आपण जर GST cancer किंवा लाईफ सेव्हिंग ड्रग्ज ज्याला आपण म्हणतो, ज्याचा उपचारामध्ये फार मदत होते, ज्याच्यामुळे काही लोकांचं आयुष्य वाचू शकतं, त्याचा दर तर 12%वरून थेट शून्यावरती आणलेला आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्यांमुळे अंतिम ग्राहक जे आहेत त्यांना खूप फायदा होणार आहे.
मोरेजी.
सर, सरांनी.